चैतन्य महाराजांच्या पदस्पर्शाने पुढे झालेल्या पवित्र या शिवभूमीमध्ये आजचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतोय. मकर संक्रांतीचा अतिशय गोड दिवस आपण साजरा करतोय. आपल्या सर्वांचे सहकारी मित्र आणि जुन्नर तालुक्याचे नेते, मला आठवते की तालुक्यामध्ये मी ज्यावेळेला आलो आणि तालुक्यावर फिरत असताना या तालुक्यामध्ये बाळासाहेब नागटांबरोबर आणि बाळासाहेब नागटांच्या असलेल्या नेतृत्वाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती, ते संभाजीशेठ तांबे. आणि सहज त्यांच्या माझ्या भेटी झाल्या, मैत्री झाली, आपुलकी निर्माण झाली. तोपर्यंत माझा आणि राजकारणाचा बिलकुलही संबंध नव्हता आणि मैत्रीचं रूपांतर हळूहळू जिव्हाळ्याचं झालं. आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होण्यासाठी आणि तो करण्यासाठी आज संपूर्ण सन्मान्य व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित आहे. मी नावं घेणार नाही आज, मला माफ करा, फक्त त्यांच्या सौभाग्यवतीचं नाव घेतो आणि सर्व पक्ष हजर आहे. जे मी पाच वर्षापूर्वी सांगत होतो ते आज उदयास आलेलं आहे की बाबा एकत्र या, काम करा, विकास करा. पक्ष ही भूमिका सर्वांची आहे. कुणाला पवार साहेब आवडतात, कुणाला बाळासाहेब ठाकरे आवडतात, कुणाला राज ठाकरे आवडतात, कुणाला मोदी साहेब आवडतात, कुणाला रामदास आठवले साहेब आवडतात, कुणाला राहुल गांधी आवडतात. आवडणं हे आपल्या आपल्या ठिकाणी बाळासाहेब, परंतु सामाजिक बांधिलकी आणि विकासाची व्यवस्था ही तुमची आमची प्रथम असलेली असलेली कर्तव्याची बाजू आहे. आणि कर्तव्य घेऊन आपण एकमेकांचा सदाचार सांभाळला पाहिजे. मी आज पाहतोय की समजा हे संपूर्ण शिवसेनेचा आज प्रोटोकॉल आहे वर, तर प्रथम नागरिक म्हणून या व्यासपीठावर यायचा मान माझा आहे आणि तुम्ही येतच राहिलेलो आहे. मग गणेश कवडेंचा व्यासपीठ असो, आशाताईंचा व्यासपीठ असो, आढळराव पाटलांचा व्यासपीठ असो, अन्यथा दिलीप वळसे पाटलांचं व्यासपीठ असो, आपल्याला काय सगळ्यांची व्यासपीठ सारखी आहे. आणि म्हणून सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय तमाम माझी मायबाप जनता, ओतूरचे सर्व ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तसं पाहायला गेलं तर आज ओतूर हे व्यवस्थेचं सर्वात सन्माननीय असलेल्या कार्यकर्तृत्वाचं गाव आहे आणि या मोठ्या विभागातून नेतृत्व पुढे घेऊन जात असताना संभाषणाचे संबंध सर्वदूर आलेले आहेत. गाव गावाबरोबर गावाबरोबर तालुका, तालुक्याबरोबर जिल्हा आणि हा संपूर्ण परिभ्रमण ते काही एका दिवसात झालं नाही. त्यांनी अनेकांशी मैत्री केली, अनेकांशी संबंध आले आणि त्या संबंधातून स्वतःची भूमिका त्यांनी या व्यवस्थेच्या निमित्ताने जोडली गेली. त्यांचे जे जावई आहेत ते माझे अतिशय जवळ जवळचे मित्र आहेत. आज वाढदिवसाला मी येतो की नाही अशी परिस्थिती होती, कारण का तर पाच वाजता कलेक्टर साहेबांनी आज उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीची, जी एकोणीस फेब्रुवारी तुम्ही आम्ही शिवजयंती म्हणून साजरी करतो, त्या शिवजयंतीची बैठक आज पुण्याला होती. ती आठवण मी आज या ठिकाणी आलो आणि आपल्या सर्वांच्या भेटीच्या निमित्ताने आणि आज तिळगुळच्या निमित्ताने मला आपल्या सर्वांना भेटायला, खरं तर माझ्या आज कार्यालयावर बरीचशी माणसं दुपारपासून येऊन गेली, पण माझी भेट झाली नाही. ज्यांची भेट झाली नाही त्यांची दिलगिरी ह्या व्यासपीठावर जाहीर व्यक्त करतो आणि जे उपस्थित आहे त्यांना शाब्दिक तिळगुळ देऊन मोकळं होतो. आपल्या सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. जसं पुढून बोलणार तसं मागूनही बोला, नाहीतर एका दिवसाच्या सणासाठी तिळगुळ आपण एक महिना देतो आणि तोंडावर सगळ्यांना ती बोलण्याची पद्धत आहे, संस्कृतीची पद्धत आहे. हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड बोला. पण पाठी मागून सुद्धा गोड बोललो का किती तो आनंद असतो, किती सुगंध दरवळत असतो. आणि ही परंपरा आपल्या सर्वांची आहे. मी मागच्या दोन दिवसापूर्वी बारा तारखेला राजमाता जिजाऊ यांच्या जन्म ठिकाणी गेलो होतो. सिंदखेड राजा इथून चारशे किलोमीटर जायला, चारशे किलोमीटर यायला. पण मी या वर्षीपासून नक्की ठरवलंय, ज्या छत्रपती शिवरायांच्या नावाचा जय जयकार होतोय आणि ज्या छत्रपती शिवरायांच्या नावाने तुम्ही आम्ही आयुष्यभर काम करतोय राजे, त्या छत्रपती शिवरायांना ज्यांनी जन्म दिला, त्यांच्या ज्यांचं जन्मस्थान राजमातेचं आहे, तिथे या तालुक्याची आमदारकीची खुर्ची, या तालुक्याचा असलेला विद्यमान आमदार दरवर्षी न चुकता माथा टेकवायला त्या जन्मभूमीवर जाणार म्हणजे जाणार, ह्या असलेली शपथ मी मात्र त्या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्हाला सांगतो पन्नास ते साठ लाख लोक असतात. आपल्याला शिवजयंतीची आता फार तयारी करावी लागणार आहे. शिवजयंती आपल्याला खरं तर मी आता शासनाला प्रस्ताव देणार आहे की या दोन शिवजयंतीमुळे नुकसान होत आहे, शिवजयंती एक व्हायला पाहिजे.
आई जिजामातेची जर आपण तारखेप्रमाणे आपण जर त्यांची जर समजा जन्मतारीख जर आपण साजरी करतो, खूप गर्दी आहे. खरं तर मला माहीतच नव्हती तू मागच्या कालखंडामध्ये की एवढी मोठी गर्दी तिकडे होत असेल. मला तिथल्या आमदार, स्थानिक आमदारांनी विनंती केली की तुम्ही शिवभूमीचे आमदार आहे, त्यांना जन्म देणारा राजमाताचा जे काय आम्ही समजा उत्सव साजरा करतो तो तुम्ही पाहायला या. यावेळेला गेलो, माझ्या डोळ्याचे पारणे भेटले. मी ठरवले आता की दरवर्षी न चुकता आपण तिकडे जायचं, गेले पाहिजे, तो आपला अधिकार आहे, रक्ताचं नातं आहे. आईचं जन्म ठिकाण ते आहे आणि मुलाचं जन्म ठिकाण हे, म्हणजे केवढी मोठी असलेली जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. मला आठवते तसं जय भवानी जय शिवाजीचा जय जयकार करत या सर्व शाखा क्रमांक किती म्हटले आपल्या ओतूरचा? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस शाखा क्रमांकाची ज्या वेळेला शिवसेनेचं नाव गेला लोक घाबरत होते, त्या कालखंडामध्ये या लोकांनी संघटनेचं काम चालू केलं आणि ती संघटना हळूहळू फोफावली, वाढली. त्या संघटनेने हळूहळू पाहता ती संघटना रेडी झाली म्हणून खासदार साहेबांना येता आलं. हो, आपल्याला येता आलं. जिथं न्याय मिळाला नाही तिथून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर आपण आले, आपली गाडी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर आली आणि लगेच तातडीने आपण खासदार झाला. पण त्याच्या पाठीमागे कष्ट सगळं ह्या लोकांचं आहे, जुन्या जाणत्या लोकांचं, बाळासाहेब दामदारचं कष्ट आहे. जरी ते आज नसले शिवसेनेचं, आपल्याला विसरता कसं येईल? संभाजीराजे असतील, भारवीराजे असतील, ही जी जुनी आधी फळी होती. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू ताई आल्या, ताई पण आल्या भाजपमधून, त्यांनाही लगेच स्वीकारलं. आमच्या गुलाबराव आले, त्यांनाही लगेच स्वीकारलं. शरद सोनवणे सोडून सगळ्यांनी स्वीकारलं, देवराम लाटेंनी स्वीकारलो. फक्त माझीच अलर्जी आहे सगळ्यांना, पण मी काही त्रासदायक नाही आपल्याला, मी आपला मित्र आहे. मी सुद्धा इनामे आजबारे ज्यावेळेला होतो त्यावेळेला पाच सात वर्षे जे जमले ती कामं केली, संघटना बांधली. शरद अण्णा आहे आणि अण्णा मी काय आपला कधी वापर नाही केला, तुम्ही माझं सोयर आहे, आपला आपुलकीचं प्रेम आहे, आपली बांधिलकी समाजाच्या व्यवस्थेशी जोडली गेलेली आहे. तुम्ही माझं ऐकलं नाही, आजही वेळ गेलेली नाही, आजही तुम्हाला काय करायचं ठरवा. लोकशाहीमध्ये स्पर्धक हे असले पाहिजे, खेळाडू वृत्तीने त्यांनी स्पर्धा केली पाहिजे. तिकीट मागा मागू नका हा तुमचा विषय आहे, पण मात्र अधिकार तुमचा पहिला आहे. अधिकार आशाताईचा आहे, दोन वेळा त्या लढल्यात. अधिकार अजून माऊली शेठ आहे, शरद अण्णा आहेत, अजून आमचा गणेश नव्याने पुढे आलेला आहे. लोकशाही संतोषांना वाटलं ते मागू शकतात, त्यांनी अनेक वर्ष कमांड सांभाळलेली आहे. अरे बबनराव असं काही नाही, तुम्ही मागू शकता. शिवसैनिक जो असतो ना त्याला सर्व अधिकार आहे, त्याची पोस्ट कोणीच काढू शकत नाही. आणि म्हणून आज संभाजीराजांना मी मोकळ्यापणाने शुभेच्छा द्यायला आलो. राजा खूप वर्ष आयुष्यभर काम करताय, जपले आपण सर्वांना, संबंध चांगले सर्व पक्षांचे, हे संबंध चांगले राहावे, दिवसेंदिवस या संबंधामध्ये प्रगती व्हावी, आपुलकीचं नातं उभं राहावं. मला आज आठवण होते रामदास शेठ चव्हाण यांची, ताई बसले तिथं. मी जेव्हा नुकताच मुंबईला आलो होतो त्यावेळेला वर्षभराच्या कालखंडामध्ये त्यांचं जाणं झालं. आणि अशा अशा माणसांनी मग आम्हाला आपल्याला कल्पना असेल की त्या भागातून मधुकरजी काशीद असतील, या सर्व लोकांनी आपल्या उपयुक्त आयुष्याची सर्व काही गोष्ट या समाजासाठी खर्च केली. मीराताई आमच्या बसल्यात खाली, मीराताई असतील, त्यांचे मिस्टर हरिश्चंद्रराव असतील, हे सगळे जुन्या गोष्टी आहेत ज्या जुन्या गोष्टी तुम्ही सर्वांनी जिव्हाळ्याने सांभाळल्या, त्या उभ्या केल्या. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी उभ्या राहत असताना आज संभाजीराव दरवर्षी आपला वाढदिवस मकर संक्रांती दिवशी दिवशी येतो, ही आनंदाची बाब आहे. आपण नशिबान आहात. तिळगुळच्या दिवशी आपण सगळ्यांना आनंद व्यक्त करतायत, प्रत्येकाला संधी या ठिकाणी मिळते आणि आज तालुका या व्यवस्थेच्या निमित्ताने जोडला जातोय. या तालुक्याच्या प्रवाहामध्ये दोन्ही संघटना फार मोठ्या आहेत, राष्ट्रवादी मोठी आहे, शिवसेना मोठी आहे, दोन्ही प्रवाह त्याच्या संघटना काम करतायत. निश्चितपणे जी बांधिलकी आहे ती बांधिलकी जरी आपण सांभाळत असलो तर त्याच्यामध्ये मत्सर नसावा. मध्ये एक चांगली पोस्ट फिरते आता मोबाईलवर की निष्ठा नेत्याबद्दल असलीच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही, प्रेम असलेच पाहिजे, पण याचा अर्थ आपण कोणी कुणाशी बोलू नये. मला आवडतो गणेश कवडे, मी बसेल त्यांच्या गाडीत, त्याच्यामध्ये आवड काय, पण उगाच आपण भ्रम करून ठेवलाय. या तालुक्यामध्ये आपली माणुसकी, आपलं प्रेम, आपली आपुलकी ही सर्व आपण सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे जपली पाहिजे. आणि योग्य वेळेला, बरं राजकारण किती दिवसाचं व्हायला पाहिजे, फक्त पंचेचाळीस दिवस दिवसाचं. विनायक शेठ, भगवान शेठ आहे इथं, भगवान शेठ माझे पक्ष म्हणतात की हे आमदार राजकारण करतात, मी नाही करत राजकारण, मी समाजसेवक आहे हो. हे तुम्हाला वाटतं. मी त्या दिवशी म्हटलो त्यांना, राष्ट्रवादीचं घड्याळ पाहता पाहता कमळात कधी जाऊन फुलले कळलं नाही, त्यांना डायरेक्ट संचालक पदच मिळालं. त्यांना झालं उल्हास, काय वाईट बोललो का? खरंच बोललो ना. हा उल्हास शेठला डायरेक्ट कारखाना आयुष्यच मिळालं नसता कधी. हे बरं आहे तुमची वर्णी लागली.
मला एखादी अशी वाट दाखवा, माझी वर्णी लागली पाहिजे. नाही, मी लाल दिवा मागतोय. आपली मागणी छोटी नसते कधी. तालुक्यात आलो तर डायरेक्ट आमदारकी थेट. आता लाल दिवा मागतोय, बरं ते काय ठासून मागतोय आपण, असं मागं पुढे मागत नाही. पवार साहेबांच्या व्यासपीठावर तेच सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या व्यासपीठावर तेच सांगतोय, आणि उद्या महाराष्ट्राच्या पटलावर सुद्धा हा शिवभूमीचा आमदार तेच सांगणार आहे. हा माथा उंच व्हायला पाहिजे आणि शिवभूमी असलेली आमची मंत्रिपदाच्या दिशेने उंच व्हायला पाहिजे. ही भूमिका मात्र या शिवभूमीची आहे आणि ही मागितलीच पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगतो, मागितल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय, बोलल्याशिवाय काही नाही खपत हो इथं. ते बोललंच पाहिजे, ते केलंच पाहिजे. आमच्या आशेत आहे नाही का, यावेळेला मी आहे, बोललंच पाहिजे. त्या काही झालं तरी लढणार, समशेर बाहेर काढणार, एकदम योग्य आहे, लढलंच पाहिजे. मी मग दुपारी बोललो आमच्या आमच्या गागड साहेबांना, विडा उचललाय, म्हटलं उचललाच पाहिजे. या लढाई आहेत आपल्या, प्रेमाच्या आहेत, आपुलकीच्या आहेत, भांडण काही नाही. उद्या त्या झाल्या आमदार, आम्ही जाऊ त्याच्याकडे चार कामं मागायला, ताई एवढे चार रस्ते बसणार. शरद अण्णा आमदार झाले, अण्णा तुम्ही आमचे सोने, पाच कामं बसवा. कुणासाठी? जनतेसाठी. स्वतःसाठी काय स्वार्थ आहे कुणाचा इथे? आणि आपुलकीचं बंधन आहे तुमचं आमचं, प्रेमाचं, आपुलकीचं. आणि आज गोडवाचा गोडवा दिवस आहे, मकर संक्रांत आहे. तिळाप्रमाणे प्रेम वाढलं पाहिजे आपलं. जसं तिळा तिळाने सूर्य वाढणार आहे, दिवस वाढणार आहे, तसं तुमचं आमचं सुद्धा लौकिकाचं प्रेम हे तिळा तिळाने वाढलं पाहिजे. तुमची आमची बांधिलकी एकच आहे. या मातृ या मातीची, या मातृत्वाची भूमिका आहे. गे माय भू तुझे मी फेडी न पांगसारे, आणि न आरतीला हे सूर्य चंद्र तारे. शेवटी या मातीची आणि या संपूर्ण समाज व्यवस्थेची बांधिलकी तुमच्या आमच्या खांद्यावर आहे. आणि म्हणून ही तुमच्या आमची भावना घेऊन संभाजीराव अनेक वर्ष तुम्ही काम करताय. तुम्हाला काय थेट मातोश्रीचे सर्वांचे माहित आहे, जुने सैनिक आहात तुम्ही. तुम्ही जे मनात ठरवलं ते होणार आहे. फक्त नेता बनो या नेता माझ्याकडे नाही तर ना, नेता चुनो, नेता चुनो. काय तुम्हाला अधिकार आहे तो आहे. आपल्याला दीर्घायुष्य लाभावं. बरोबर, तुमचा एक स्वभाव फार आवडतो ताई, तुम्ही त्यांना एक चांगलं केलं. तुमच्या सौभाग्यवतीने तुम्हाला सकाळी तुमचा जो सकाळचा जो व्यायाम असतो ना पोहण्याचा, त्याच्यामुळे तुमची प्रकृती अजून ठणठणीत विनायकराव. एकदम चंगा माणूस आहे. चंगा म्हणजे फेट नाही, ते नाही मी बोललो, ते त्यांचे शब्द आहेत, मी नाही बोललो, त्यांच्यामध्ये आम्ही नाही येणार. चंगा, चंगा म्हणजे एकदम फेट, म्हणजे जसा मी चंगा आहे.
रोज वीस वीस तास काम करतो, चंगा काम चालू. आणि याच्याविषयी काय पाहिजे? हेल्थ is wealth. आयुष्यामध्ये आयु आरोग्य चांगलं राहणं हीच तुम्हाला शुभेच्छा आहे. जुन्नर तालुक्याचा आमदार आपला माणूस किल्ले शिवनेचा श्रीधर, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने आपल्याला निरोगी आयु आरोग्य मिळावं आणि आपल्या इच्छा आकांक्षा ज्या काही मागं धरून ठेवल्या असतील त्या त्या परमेश्वराने आपल्याला बहाल कराव्या अशा शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.